आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
समता सैनिक दलाचे एक दिवसीय शिबिर भौर देवळा तालुका येथे संपन्न. भारतीय बौद्ध महासभा नाशिक पूर्व अंतर्गत बागलाण कळवण देवळा शाखांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित समता सैनिक दलाचे शिबिर पंचशील बुद्धविहार भौर तालुका देवळा येथे एक दिवसीय शिबिर संपन्न झाले. या शिबिरात नाशिक जिल्हा पूर्व अध्यक्ष संदीप खरे गुरुजी, कळवण तालुका अध्यक्ष राहुल आहिरे, देवळा तालुका अध्यक्ष संदीप बच्छाव, बागलाण अध्यक्ष भास्कर गांगुर्डे व नाशिक समता सैनिक दलाचे मेजर गौतम कर्डक, मेजर हिरामण आहिरे व तिन्ही शाखेचे पदाधिकारी उपस्थित होते.
कसबा देवीच्या इतिहासात प्रथमच बाबासाहेबांच्या संकल्प संकल्पनेतून साकार झालेली भारतीय बौद्ध महासभा कार्यकारिणीची आपण निवड केलेलीच आहे. त्याचप्रमाणे भार बाबासाहेबांच्याच संकल्पनेतून निर्माण झालेले म्हणजे आपल्याला जे काही सामाजिक धार्मिक कार्यक्रम करावे लागतात त्या कार्यक्रमासाठी आपल्या या कार्यक्रमा कार्यकर्त्यांचं संरक्षण आपणच करायचं आहे, आपणच करायचं असतं. म्हणून बाबासाहेबांनी समता सैनिक दलाची स्थापना केली आणि या संकल्पनेचा विस्तार म्हणून आपल्याला नाशिक जिल्हा पूर्वच्या अंतर्गत आपल्या दोन तिन्ही तालुक्यांमध्ये हे शिबिर लावलेलं आहे. आणि या शिबिराचं उद्घाटन आपल्या नाशिक जिल्हा पूर्वचे अध्यक्ष आदरणीय संदीप खरे गुरुजी यांनी ध्वजारोहण करून कार्यक्रमाचं उद्घाटन करावं असे मी सगळ्यांच्या वतीने विनंती करतो.
आता
ध्वजारोहण के लिए सज्ज हो जाओ. जय हिंद.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
बुद्धविहार भौर तालुका देवळा जिल्हा नाशिक येथे हे शिबिर तुम्ही जे भरवलं याच्यामध्ये सहसा करून तुम्हाला सहकार्य कोणाकोणाचं मिळालेलं आहे?
या शिबिरासाठी विशेष सहकार्य नाशिक जिल्हा पूर्वांतर्गत देवळा तालुका, कळवण तालुका आणि सटाणा तालुका या शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलं. या शिबिरासाठी विशेष सहकार्य म्हणून हे गावचे जे ग्रामस्थ आहे आयुष्यमान लखनजी गरुड गुरुजी आणि त्यांची संपूर्ण टीम, त्याचप्रमाणे अतिशय सुंदर असं अशी खेळीमेळीच्या वातावरणात हे शिबिर संपन्न झालं आहे.